अय, एवढीच ना अगं मानसी, एकदा आहे ना माझी मस्ती बघ.
अबे इथं आलेला.
इथं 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 आणि इथं तीन. हे काऊ खाऊ तरी कसा? हा बघ, ब्रश करताना ब्रश. अरे काय करते जाते ब्रशला असा धरून इथं इथं करायला गेलं का असं धरून, इथं करायला गेलं असं धरून.
ते प्रशांतला डेमो दाखवतो.
दाखव धरून, डेमो दाखव, दाखव, दाखव.
तर हे गाईज, गुड मॉर्निंग. तर आज आम्ही चाललेलो आहे कुलाबा किल्ला. तर इकडे बदक बघू शकता रिओ घेताना. इकडे खूप नटून थटून चाललेले आहेत. तिकडे B T S army fan club. तर आम्ही चाललो, आता भेटू तुम्हाला आम्ही रस्त्यामध्ये. तर बघा आम्ही किती एन्जॉय करतोय सध्या. अशा तऱ्हेने उद्घाटन झालेलं आहे ते रिओचा. सकाळी वाजलेत किती?
येस
सात वाजलेत ना. सात वाजता रिओ कोण पिते?
बापूस.
खाताय कापूस. इकडे मागं बघा.
पण झोप थोडीफार एक तास तरी झोपलो पण भेटली
तर आपण आम्ही बीचवर घेऊ, आम्ही बीचवर पिऊ, बरोबर का नाही?
बीचवर पिऊ.
तर अरे अरे फुलचोर फुलचोर अलिबागचे फुलचोर.
आम्हाला झोपच ना. आणि आमचा उंट पुढे चाललाय.
चेहरा बघू शकता त्यांचा.
चेहरा बघू शकता, चेहऱ्यावर आता बारा, रात्रीचे बारा वाजले, आता बारा वाजले.
बारा वाजले.
तुझी घे ना, तुझी तुझी तिकडे आहे, ती माझी आहे.
तर काहीच आम्ही तर झोपलो नाहीयेत, त्यांना पण झोपून दिला नाहीये. एकच कमाल, ओमेगलची कमाल. इकडे बदक is hairs.
नुसता काय नुसतं नाही
तर गाईज आम्ही आलेलो कुलाबा किल्ला बघायला, पण इथं भरती आहे.
चांगला दिसतो बसायला.
काय करणार बाई?
हा बघा छावा, पोरींचा लाडका चॉकलेट बॉय.
बसा गप, बघू घरी जा.
तर आम्हाला जायचं होतं इथे. तर गाईज आम्ही आलो या कोपऱ्यात, ते तिकडेच आहेत. इथला व्ह्यू आहे ना, तुम्ही पण बोलाल काय खतरनाक व्ह्यू आहे बघा.
तर गाईज आम्ही आलतो सात वाजता. वाजले किती? हां, पावणे नऊ वाजलेत.
पावणे नऊ.
तरी काय कुलाबा मधला पाणी काय कमी होत नाही. मग आम्ही आलो फोटोशूटला. फोटो काढल्यावर चाललो आम्ही. बघू पाणी कमी झाला वाटतं थोडासा. हा बघा तरी आहे. तर बघू तिकडंच गेल्यावर समजेल कसं आहे, पाणी कमी झालं का नाही. बघू तिकडंच मग आता पुढं. तर काही सांगू शकत नाही. एक किलोमीटर चाललो आहे, एका घामाने भरलो आहे. काय आता अजून चालायचे, अजून आतमध्ये जायचे. बघा तिकडं बघा कसं पाणी कमी झालं आता. पाणी तर कमी झालं आहे. पण आमच्या मंडळीला लागली भूक. बघू हे गेलेत कुठं.
ज्याने गाजविला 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 रायगड जिल्हा, ज्याने गाजविला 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 रायगड जिल्हा.
माझ्या अलिबागचा कुलाबा किल्ला, माझ्या अलिबागचा कुलाबा किल्ला, माझ्या अलिबागचा कुलाबा किल्ला, माझ्या अलिबागचा कुलाबा किल्ला.
काही जास्त नाही, दीड किलोमीटर चाललोय.
अजून लागलेत नाही
तुम्ही किती? एक किलोमीटर का
दोन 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 रिक्षा करू, तीन तीन
जास्त.
जास्त ना? आम्ही किती चाललो?
दोन नाही तर स्पॉट काय खतरनाक दिसतो ना.
आम्ही कुठं गेलतो? खरं आपण किती किलोमीटर चाललो?
दोन किलोमीटर.
दोन किलोमीटर चाललो आम्ही.
अरे स्पॉट एक एक नंबर आहे. फोटो दाखव आपले. हे.
तर गाईज आमचा नेक्स्ट प्लॅन होणार आहे लोणावळ्याला जायचं होतं आणि माथेरानला. तर कोण कोण तुम्ही येणार ना?
शंभर टक्के.
तू येशील ना?
प्रश्न नाही.
नक्की येशील का?
सांगा.
मग विषय आहे का?
मग फार्म हाऊस
फार्म हाऊस भेटेल का आम्हाला?
मग काय काय तिथं
भेटेल ना.
भेटेल ना?
कोणाचा फार्म हाऊस?
तिथं कसं काय थंडा पिणार, काय पिणार?
माझ्या बापाला भानुदास गोरेकरनी बांधलं लोणावळ्याला.
नक्की ना? प्लॅन बदलणार नाही ना?
अजिबात नाही.
कसम खाओ, कसम खाओ, अभी के अभी.
मग दारू बिरू काय लागेल का नाही?
आदू आदूच्या पैशाने दारू देईल तर मी पिन. बडवायझर पाहिजे, बडवायझर.
आपल्याला दाखवायला लागले व्हिडिओ.
बाबा उंटाचं मूत पी.
कोबरा बुखा त्याचा जरा हाईट तरी वाढेल तुझी.
तो आगत नाही. आगला आगला तुझा तुझाच मित्र आहे.
तू काय बघायला गेलता का?
तर गाईज किल्ल्यावर जायचा झाला प्लॅन कॅन्सल.
बॅग आलेला विसरून. बॅग विसरतो, बॅग विसरतो. तर गाईज आम्ही आता चाललोय घरी, कारण आमचा प्लॅन झालेला आहे चौपट.
घरी.
कारण इथं खूप ऊन आहे.
आता आम्हाला आलंय झोपा.
आता पक्की झोप आली, कारण अख्खी रात्र जागलोय ना आम्ही, तर परत झोपणार.
रात्री झोपलेलो नाही, आता परत झोपणार.
इकडे बदक बघा कसा उडतोय, ब्लॅक ब्लॅक बदक. हा बघा, हा बघा. इकडे फुल कपडे बिपडे काढून जरा ओपन शाहो.
चला
काही चालवत नाही, सगळ्यांची वाट लागली आहे. तर आम्ही रिक्षा बुक केली लगेच. तर गाईज आमचा सकाळचा प्लॅन तर कॅन्सल झाला. आता आम्ही झोपेतून उठून बिना आंघोळीच चाललोय. काय सकाळी आंघोळी धुतली आम्ही, पाचला जायचा होता ना कुठं क्लब केला. आता नियोजक येत नव्हता, उठून आणलाय.
झोप आली
तर आम्ही आता चाललोय बीचवरती वरसोली. तर चला पुढं. तर गाईज आम्ही पोचलोय बीचवरती. आता नक्की आहे वाटतंय आमचे नियोजक ना इथे कुठं असतो. तर काही चपलीने वाट लावली आहे इकडे बघू शकता.
आणि हे बघा,
अक्का काळा निळा हिरवा करून टाकलाय पोराला. चला तर आम्ही चाललोय पुढे, बघू कसा काय एन्जॉय होतोय आमचा आता. आम्ही तिघच जण आलेलो आहे, बाकी कोणच आला नाहीये.
आम्ही तिघच आहोत.
ठीक आहे सर, चला. तर गाईज आम्ही आलोय सुरूच्या वनात. तर सुरूचा वन तुम्ही बघू शकता इकडे सध्या तरी.
तर बघू शकता, हे बघा.
हे बघा पूर्ण सुरूचा वन आहे, वरतून खाल परत, खालून वर परत.
आणि इकडे या साईडला बीच आहे,
इकडं बीच आहे. आता चाललोय आम्ही. सनसेट होईल ना मस्त आता.
सनसेट होईल.
तर गाईज बीच वरती पोहोचलोय. जाम गर्दी आहे इथं. ही बघा गर्दी, जाम गर्दी आहे.
आता ते कमीच आहे.
आता तरी कमी सध्या आहे, अजून वाढेल का नंतर काय कसं वाढेल का काय होईल.
हा
पाय चालत नाही रे, चिटकतात पाय.
आता काय सांगतो,
तर गाईज आम्ही आता चाललोय पाण्यात. तर मोबाईल सांभाळायला आम्ही माणूस आणलाय. तू सांभाळ मोबाईल, आम्ही जातो पाण्यामध्ये.
शंभर टक्के
तर गाईज आम्ही पाण्यात गेलतो. पाणी पण एवढं खराब पण नाही, एक नंबर आहे. आ पाणी आज पाणी खराब नाहीये,
खराब नाही,
आज जाम मजा आली. आता परत चालू पुढे बघू.
अजिबात खराब नाही आहे.
हा खरंच खराब नाहीये, भारी आहे पाणी.
तुला असं वाटतंय.
अरे नाही रे, ए वाळू तर आहे का आतमध्ये? चल आमच्यासोबत.
आतमध्ये जाऊ, वालूला आतमध्ये.
ए ब्लॉगर चल.
कुठं बसतो कुठं बसतो? आमच्या चपली सांभाळायला कुठं बसतो? इथे बसतो.
कपडे कशाला होते?
हा
कशाला भिजला ना कपडे परत कुठं काढता? कपडे नाही काढायचे.
कपडे नाही, आमच्या चपली सांभाळ, चपली तुझ्या त्यासाठी आणलाय आम्ही.
हो इथं ठेव.
चल तर गाईज आम्ही चाललो घरी. आम्ही तर खूप एन्जॉय केला, यांनी काही एन्जॉय केला नाही आम्हाला माहिती आहे.
मजा केली तरी पण.
हा काय केली रे माझ्या तुम्ही? इकडे एक आहे बघा. चाललो आम्ही घरी, सामान आणायचे घरी जाऊन, तर तिकडेच भेटतो तुम्हाला.
Baby, all I need, I need one more chance. Oh, baby, let me show you. I need one more chance. Oh, baby, all I need, I need one more chance. Oh, baby, let me show you. I need one more chance. Oh.
वडेवाली दोन वडे द्या, तीन समोसे पार्सल द्या आम्हाला.
हा
इकडे वडा गरम झाला अजून, इकडे रील्स पडत नाही अजून, काय करणार? ए माकड तोंडाच्या. गाईज फालुदा आणलेला आहे. फालुदा आहे का ज्यूस आहे का माहित नाही. पिवळा पिवळा आमरस आणलाय. कोण आणला? कोण गेलता? कोण? चंदन. हा बघा, हे आणणारा आणायला हा गेलता बीटीएस आर्मी लवर.
काय काय मी आणलाय.
फालुदा कोणी आणलाय? तो काय फालुदा आहे का ज्यूस आहे?
काय तुझं?
आहे का त्याला? शी, नुसतं पाणी.
आणि ऐंशी रुपयाचा आहे तो, माहितीये का तुला?
लाज तरी वाटते का?
जास्त तरी वाटतं म्हणजे.
तर गाईज आम्ही आलो बाहेर फिरायला बघा, मंद बदक रोडवर चालतो आम्ही.
आणि आता आता अजून एक तुम्हाला दाखवतो, थांबा जरा दोन मिनिटं थांबा. हा बघा काळा बदक,
हा काळा बदक, काळा बदक बघितला सर तुम्ही मॅडम?
काळा बदक बघितलं का?
काळा बदक, काळा बदक दाखवा.
हा बघा काळा बदक, हा बघा काळा बदक.
बाहेर आम्ही फिरतोय, जरा गरम होतंय ना जास्ती अलिबागमध्ये.
पॅक पॅक
यांच्या यांच्या गावात गरम होतंय जास्ती.
बघा चालते बघा बदक ते बदक बदक ते बदक चालतं बघा.
हा असंच बदक चालतोय. तर गाईज मावशीचा बर्थडे आहे, आम्ही आलो होतो केक आणायला. तर याच्या मम्मीचा बर्थडे आहे, तर बघू सरप्राईज देतो त्यांना.
मी काय बोलते आपला
तर बघू केक भेटतो का नाही. तिथे शॉप आहे पण बघू त्याच्या मित्राचा कोणतरी शॉप ओळखीच आहे, तर बघू भेटतोय कसा. मग जातोय तिकडे आधी.
कितीला बोलला? सहाशे. आपण ऑर्डर कर.
तर बघू गाईज, केक तर रेडीमेड झालेला आहे आणि तो लगेच परफेक्ट बसला नाही आहे. तर ह्याचा मित्राचा शॉप आहे इथं, तर बघूया. झाला तर नाही आहे फ्रेश केक, म्हणजे डायरेक्ट बनवून मिळते.
फ्रेश केक
अलिबागला आल्यावर नक्की विजिट करा इथं, फ्रेश केक भेटतो तिथं.
थांबायचा का जायचा?
तर गाईज मावशीला सरप्राईज द्यायची आणि केक माझ्याजवळ आहे. तर गाईज आम्ही आता चाललो हिराकोट तळा.
हाय.
निक आमचे इन्फ्लुएन्सर शुभम शेठ नांदगावकर. काय दादा, काय दादा, काय वहिनी पाहिजे ताई?
वहिनी वहिनी
वहिनी शोधा मग एक.
चालेल, कोणती हवी? थांबा जरा. मी गोरी का काळी, जाडी का
काळी का गोरी?
कशी पण असो, दिसायला नको,
पातळ? हवी का?
दिसलं काय?
दिसायला चिकनी नको, चिकनी की फोकणी.
ठीक आहे,
खरोखर मस्कर नाही.
ठीक आहे, मग शोधतेच लवकर.
शोधली दे लवकर.
हो, मी
लगेच देऊन टाक, आज लय मेसेज आले.
ये पप्पी घे तुझ्या.
पाण्यात जाता का बदक सर तुम्ही?
नको
डोका फुटल, वरती झाड आहे.
बदल.
बदकांना पाण्यात सोडून द्या तुम्ही. तर काय तुम्हाला बदक बघायचे ते तुम्हाला आता बदक पण दाखवतो.
भांग घेईल की. हा बदक, हा छोटे बदक, हे मोठे बदक.
मोठा बदक बघा, हा मोठा बदक, इकडे छोटे बदक.
हे त्या एकदा ओरडून दाखव. सेम ओरडत.
हे बघ,
अरे कपडे पण परफेक्ट घातले ते पण तसेच.
रस्त्यावरचे पण आंबे सोडू नका तुम्ही. तो तिथं पडलाय पुढं, तो बघ गाडी जवळ. रस्त्यावरचे आंबे पण सोडत नाही बघ. The girls is आंबा चोरिंग रोड पे का.
हे पण पूर्णपणे सही सलामत आहे, खाऊ शकते.
बघू चांगला.
हा हा बा.
गाइस मैंगो is झाड़ से पडिंग और फुटिंग और दिस is खाइंग घर जाके खाइंग धोइंग धोइंग ना.
और हम खाएंगे घर जाके, धोएंगे धोएंगे आणि खाएंगे.
गाइस दिस is कोमजलेला फुल.
हम्म.
तोंड सुजिंग, तोंड सुजिंग अँड वाटलं होईंग. ए छोटा छोटा बदक देखी, बदक बदक बदक.
घर जाके. Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear
I.
मावशी, आई.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the star tonight.
बरं बरं.
खूप जोरात टाळ्या वाजवली नाही का? तिला जास्त केक द्या.
मला नको, मला तोंड दुखते.
बदक पोक्षे आहे काय?
हा आमचा बद्दल आहे.
बदकांनी खाल्ला मोदक.
आमचा बदक आणि नुसता बदक नाही, मंद बदक. हात साईड सोड, नाही तर मी बाबा. वन टू थ्री स्टार्ट. नाच रे मोरा.
केक खा.
केकवाली.
अय, एवढीच ना अगं मानसी, एकदा आहे ना माझी मस्ती बघ.
अबे, इथं
इथं इथं आहे, इथं तीन हे काऊ खाऊ तरी कसा? हा बघ, ब्रश करताना ब्रश. अरे काय करशील? जास्ती ब्रश असं धरून इथं इथं करायला गेलं का असं धरून इथं करायला गेलं दाखव, डेमो, डेमो तुला दाखव, असं दाखव.
प्रशांत डेमो दाखवतो.
त्रास झाला अजिबात, मी एकदम ओके.
जाऊन चालेल.